राजस्थानमधील जयपूर येथील सर्वात मोठ्या एस एम एस रुग्णालयात एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. सवाई मानसिंग रुग्णालयात डॉक्टरांना एका रुग्णाच्या पोटाची तपासणी करताना मोबाईल सापडला. हा मोबाईल कीपॅड असलेला आहे. त्यानंतर डॉक्टरांनी प्रक्रियेद्वारा रुग्णाच्या पोटातून मोबाईल बाहेर काढला. हा रुग्ण अंडर ट्रायल होता. मोबाईल त्याच्या पोटात कसा पोहोचला हे अद्याप स्पष्ट झालेले नाही. राज्यातील सर्वात मोठे रुग्णालय असलेल्या एस एम एसच्या डॉक्टरांच्या नावावर अतिशय क्लिष्ट शस्त्रक्रिया करण्याच्या अनेक नोंदी आहेत, परंतु काही वेळा डॉक्टरांसमोर अशी प्रकरणे समोर येतात की सर्वांनाच आश्चर्य वाटते. अशाच एका विचित्र प्रकरणात एस एम एस रुग्णालयाच्या डॉक्टरांनी रुग्णाच्या पोटातून मोबाईल काढला. आश्चर्याची बाब म्हणजे ज्या रुग्णाच्या पोटातून मोबाईल काढण्यात आला तो जयपूर तुरुंगात होता. मिळालेल्या माहितीनुसार नुकतेच कारागृहातील एका अंडर ट्रायल कैद्याला शुक्रवारी एस एम एस रुग्णालयामध्ये आणण्यात आले. त्यानंतर शस्त्रक्रिया विभागाच्या डॉक्टरांनी त्याची तपासणी केली. तपासात रुग्णाच्या पोटात मोबाईल असल्याचे समोर आले. त्यानंतर शस्त्रक्रिया विभागातील डॉक्टर शालू गुप्ता यांनी एंडोस्कोपीद्वारे तोंडातून मोबाईल बाहेर काढला. सध्या कैद्याची प्रकृती ठीक असल्याचे सांगण्यात येत आहे. त्याला डॉक्टरांच्या देखरेखीखाली ठेवण्यात आले होते. मात्र मोबाईल फोन कैद्याच्या पोटात कसा गेला हे मात्र अद्याप स्पष्ट झालेले नाही. मात्र मोबाईल फोन कैद्याने गिळला असावा असा अंदाज आहे. साधारणपणे कारागृहात मोबाईल तपासले जातात. अशा परिस्थितीत कैदी अनेकदा मोबाईल लपवण्यासाठी अशा प्रकारे प्रयत्न करतात. जयपूर तुरुंग प्रशासनाकडून या प्रकरणी अद्याप कोणतीही प्रतिक्रिया देण्यात आलेली नाही. असाच एक प्रकार जोधपूरमध्येही समोर आला होता. दरम्यान याआधीही जोधपूर मध्यवर्ती कारागृहात एका कैद्याने गुदद्वारात मोबाईल लपवण्याचा प्रयत्न केल्याचे प्रकरण समोर आले आहे. त्यामुळे त्याची प्रकृती खालावली होती. नंतर ऑपरेशन करून मोबाईल बाहेर काढण्यात आला. त्यातही कैद्याकडे मोबाईल कुठून आला याबाबत तुरुंग प्रशासनाने मौन बाळगले होते.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.